फेसबुक पेजवरती व युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज नेहमीप्रमाणे आज सोमवार वार आणि या दिवशी आपण प्रश्न तुमचे उत्तर आमचे या टायटल खाली भेटत असतो आणि आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न असतो. जेवढे काही शेतकरी आता हा लाईव्ह बघत असतील त्यांनी सर्वात जास्त हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हा लाईव्ह शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा तुमच्या फेसबुक लिस्टमधल्या मित्रांसाठी. मी देखील हा लाईव्ह शेअर करायचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून या आठवड्यातले अपडेट्स पाहणार होतो. त्याच्यासोबत तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती आपण चर्चा करणार. त्यामुळे सर्वात जास्त तुम्ही प्रश्न आज विचारा. मी जास्त काय प्रेझेंटेशन आणि काही मुद्दे घेऊन आलेलो नाही, कारण थोडंसं मी वेगळ्या कामामध्ये मागच्या एक आठवड्यापासून गुंतलेलो आहे. मागच्या लाईव्ह मध्ये मी जसं सांगितलं होतं तुम्हाला, ॲग्रीटेक नर्सरी एक्सलन्स प्रोग्राम आपण घेतलाय आणि तो जरी नर्सरी ग्रोवरसाठी असेल, भाजीपाला उत्पादक नर्सरी जे आहेत यांच्यासाठी जरी असला तरी तो प्रोग्राम खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी डेडिकेटेड आहे. कारण आपण नेहमी शेतकऱ्यांना काय सांगतो की तुम्ही क्वालिटीची रोपं खरेदी केली पाहिजे आणि ती रोपं घेण्यासाठी तुम्हाला दरवेळेस नर्सरी, तुम्ही आम्हाला विचारता की नर्सरी कुठली घेऊ, तर त्या संदर्भात हा आहे. जर तुमच्या भागात तुम्ही टोमॅटोची लागवड करताय, मिरचीची लागवड करताय आणि तुम्हाला क्वालिटीच्या रोपांचा इश्यू आहे तर नक्की तुमच्या नर्सरी जे काय आहे त्यांना, जिथून तुम्ही रोपं घेता त्यांना सांगा या प्रोग्राम संदर्भात की तुम्ही हा प्रोग्राम जॉईन. आपण 30 लोकांना प्रवेश देणार होतो, याच्यातल्या 26 लोकांनी आजपर्यंत नावनोंदणी पूर्ण केलेली आहे. अजून याच्यासाठी या प्रोग्रामसाठी 5 दिवस बाकी आहे. पुढच्या 2 दिवस आपण रजिस्ट्रेशन घेणार आहोत. जोपर्यंत 30 बुकिंग होतील तोपर्यंत आपण घेणार आहोत. आणि याच्यानंतर आपण बुकिंग बंद करणार आहोत, कारण आपण जे प्रोग्राम घेतो ज्या ठिकाणी तर हा फक्त 30 लोकांसाठीच आपण नियोजन केलं. खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. याच्यामध्ये 8 ते 10 नवीन जे आतापर्यंत बुकिंग झाले त्यात 8 ते 10 लोक नवीन आहेत ज्यांनी अजून नर्सरी व्यवसाय सुरू करायचा आहे, तरुण मुलं आहेत, यांच्यासाठी पण संधी आहे. महाराष्ट्रामध्ये भाजीपाला उत्पादक करणारे शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता बऱ्यापैकी सर्व भाजीपाला हा नर्सरीमधून रोपं आणून त्याची लागवड करून केली जाते, म्हणजे ट्रान्सप्लांटिंग करूनच केली जाते. बियाणं लागवड करून करण्याची पद्धत आता खूप मागं पडली आहे आणि त्याचा तोटाही होतो, कारण बियाणं लागवड करून आपण त्याच्यातली जर्मिनेशन जे पर्सेंटेज आहे ती कमी असल्यामुळे आपला खर्च अधिक होतो, मर जास्त होते. याच्यानंतर ते रोपं सांधवणं, हे करणं, त्याच्यातला सुरुवातीचा जो काळ आहे वाढीचा तो त्याच्यामध्ये निघून जातो आणि त्या सगळ्या याच्यासाठी आपण नर्सरीतून रोपं घेतो. शेतावरती नर्सरीच्या माध्यमातून रोपं तयार करता येतात का तर येऊ शकतात, परंतु त्याच्यामध्ये पण प्रचंड अडचण आहे. बरेचसे शेतकरी मला विचारतात की सर आम्ही रोपं आमच्याकडे तयार करू, कशी करायची ते सांगा. मित्रांनो, पण वातावरणातले चॅलेंजेस एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले, याच्यामुळे आपल्याला आता आपल्या शेतावरती किंवा घरी नर्सरी तयार करणं खूप अवघड झालेलं आहे. याच्यासाठी प्रॉपर स्ट्रक्चर असणं खूप गरजेचं आहे. जरी ते कमर्शियली तुम्ही करत नसला तरी त्याच्यामध्ये इन्सेक्ट नेट जो आहे प्रकार तो तुमच्याकडे उपलब्ध असला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये बेसिक काय आहे तर ट्रे पाहिजे, कोकोपीट पाहिजे. कोकोपीटमध्ये तुम्हाला सीड सोयी करून त्याची उगवण क्षमता करणार आहे. हे सगळं केल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 दिवस हे कोकोपीटमध्ये सोयी केलेलं सीड विथ ट्रे हा तुम्हाला भट्टी लावता आला पाहिजे, म्हणजे पॅक करून ठेवता आला पाहिजे. हाही तुमच्याकडे यंत्रणा पाहिजे. आणि याच्यानंतर जर्मिनेशन झाल्यानंतर तुम्ही त्याला ट्रान्सप्लांट करणार, त्यावेळेस खाली ठेवण्यासाठी तुम्हाला मॅट पाहिजे. की मातीवरती ते ट्रे ठेवले तर त्याच्यातून ज्या मुळ्या बाहेर येतात ते डायरेक्ट मातीमध्ये घुसतात आणि त्याच्यामुळे तो मुळ्यांचा मातीशी कॉन्टॅक्ट येतो आणि त्या ठिकाणी ज्या मातीतल्या बुरश्या आहेत, ज्या मातीतले हानिकारक जीवाणू आहेत ते त्या मुळांच्या सानिध्यात येतात आणि नंतर ना आपल्याला त्याचा त्रास रोपं ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर आपल्या शेतामध्ये पाहायला मिळतो. यामुळं तुम्हाला खाली मॅटिंग पण पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत. त्याच्यासोबत या रोपांवर तर सर्वात जास्त रस शोषक किडी येऊन बसतात आणि ह्या रस शोषक किडी काय घेऊन येतात तुम्हाला माहिती आहे. व्हाईट फ्लाय घेऊन येतोय, लिप कर्ल व्हायरस, पांढरे मावा म्हणजे काळा मावा जो आहे तो मावा म्हणजे ॲफिड्स तो घेऊन येतोय, CMV virus, अशा पद्धतीने हे व्हायरस घेऊन येत आहेत. थ्रिप्स ही कीड देखील टॉस्को व्हायरस घेऊन येते, ज्याच्यामुळं आपल्याला या व्हायरसची लागण आपल्या शेतावरती टोमॅटोची लागवड केल्यानंतर, रोपांची लागवड केल्यानंतर पुढच्या काळात दिसतो. हे प्रत्येक पिकामध्ये, टोमॅटो आहे, मिरचीमध्ये आहे, कलिंगड, खरबूज याच्यामध्ये पण आहे, काकडीमध्ये आहे, त्याच्यानंतर वेलवर्गीयमध्ये कारल्याचं रोपं लावताना पण तुम्ही ती काळजी घेऊ शकता. दोडका आहे, भोपळा आहे, त्या सर्व पिकांमध्ये तुम्हाला रोपं तयार करून लागवड केल्यामुळे मॉर्टॅलिटीचा इश्यू कमी येतो. म्हणजे त्याच्यामध्ये कमी जर्मिनेशन झालं किंवा ती बी उगवलं नाही, त्याच्यामधली जी तुटाळी आहे याची संख्या कमी होते आणि त्याच्यासोबतच जो सुरुवातीच्या फेजमध्ये मुळांची वाढ करणं, गाडी जाड बनवणं आणि तिची अवस्था जी आहे 2 पानाच्या पुढे येणं ही खूप महत्वाची आहे. सध्या बऱ्याचशा भागामध्ये टोमॅटो निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी काकडीची लागवड केलेली आहे. काकडी काही ठिकाणी कारलं, काही ठिकाणी दोडका असं वेलवर्गीय पिकाची लागवड केलेली दिसते. आणि असं करत असताना एक गोष्ट लक्षात येते की बऱ्याचशा ठिकाणी ही बियाण्याची लागवड केली जाते. मग एका ठिकाणी बघा, ज्या ठिकाणी जर्मिनेशन होत नाही त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो.
म्हणून याच्यासाठी जर तुम्ही ते रोपं तयार करून लावली तर खूप चांगल्या पद्धतीने, परंतु ही रोपं तयार करत असताना टेक्निकली ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार तुम्हाला त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. नाहीतर याच्यावरतीच रसशोषक किडी जर बसल्या त्याच्या माध्यमातून व्हायरसचा जर प्रसार त्या रोपांमध्ये झाला तर पुढच्या आपल्या पिकामध्ये या व्हायरसचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात राहील आणि याच्यामुळे आपलं संपूर्ण पीक हे धोक्यात येऊ शकतं. त्याच्यामुळं रोपं खूप महत्वाचे आहे. पूर्वी म्हणजे एक म्हण आहे, जसं बी तसं पीक येणार आहे. म्हणजे जसं आपण चांगल्या दर्जाचं बी आपण त्याच्यामध्ये पेरू त्या पद्धतीनेच आपले पीक येणार आहे. तसंच आता चांगल्या दर्जाचं जर तुम्ही रोप लावलं तरच तुमचं पीक हे चांगल्या दर्जाचं येऊ शकतं. याच्यासाठी नर्सरी ही गुणवत्तापूर्ण आणि चांगल्या दर्जाची निरोगी सशक्त रोप असली पाहिजे, तरच त्याचा फायदा हा शेतकरी म्हणून आपल्याला होईल. आणि म्हणूनच मी मागच्या लाईव्ह मध्ये आवाहन केलं होतं की जे काही आपले शेतकरी आहेत, जे काही शेतकरी बांधव आहेत, तुम्ही कुठल्या ना कुठल्या नर्सरीतून रोपं घेत असता आणि ही रोपं घेत असताना तुम्हाला क्वालिटीची, दर्जाची, चांगल्या दर्जाची आणि तुमच्या उत्पन्नाच्या दृष्टीने महत्वाची असलेली ही रोपं ही चांगली असावी. याच्यासाठी जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुमच्या नर्सरी धारकांपर्यंत व्यावसायिक हा आमचा मेसेज नक्की पोहोचवा. तुम्ही जर क्वालिटीचे रोपं बनवत असाल तर तुमचं अभिनंदन आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्हाला आम्ही त्याच्यामध्ये पण सहकार्य. पण जर तुम्हाला याच्यामध्ये अडचणी येत असतील चांगल्या दर्जाचे रोपं बनवण्यामध्ये, गुणवत्तापूर्ण निरोगी रोपं बनवण्यामुळे साठी, तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचा हा agritech nursery excellence nursery programme नक्की जॉईन करा. याच्यामध्ये तुम्हाला आम्ही खात्री देतो की चांगल्या दर्जाचे रोपं बनवण्यासाठीचं मार्गदर्शन या 2 दिवसामध्ये तुम्हाला मिळणार. त्याच्यामुळं जे काही नर्सरी व्यावसायिक असतील त्यांच्यापर्यंत हा मेसेज तुम्हाला पोहोचवा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. शेतकरी मित्रांनो, मी मगाशी म्हटलं तसं आज काय मी प्रेझेंटेशन आणि याच्यासाठी गोष्टीसाठी काही घेऊन आलेलो नाही. तुमचे जे काही प्रश्न असतील याच्यावरतीच आपण जास्त बोलणार आहे. पण पहिलाच प्रश्न असा दिसतो की टोमॅटो बाजार कधीपासून वाढतील? सूरज गायकवाड यांचा प्रश्न आहे. परंतु तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण बाजारभावावरती कुठल्याही कमेंट्स याच्यामध्ये करत नाही. बाजारभाव सांगणं हा आपलं काम नाहीये. आपण त्या पिकाच्या लागवडी आणि त्याच्या एकूणच कल्टिवेशन प्रॅक्टिसेस वरती आपण जास्त प्रकारे बोलत असतो. मग टोमॅटोचे बाजारभाव वाढतील नाही वाढतील याच्यामध्ये कुठलंही कमेंट्स काय आपण करू शकत नाही. बाजारभाव हे चांगले वाढायला पाहिजेत. सध्या नाशिकमध्ये 300-350 रुपयाचे बाजारभाव सध्या तरी मिळत आहेत 20 किलोच्या कॅरेटसाठी. मला वाटतं ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त चांगला बाजार मिळाला तर चांगले शेतकऱ्यांचे पैसे होतील. नाशिककरांसाठी एक चांगली किंवा याच्यामध्ये एक अशी गोष्ट आहे की या लोकांचा खर्चच हा खूप मोठ्या प्रमाणात झाला, कारण यांनी ग्राफ्टिंगची रोपं लावली, कारण या भागामध्ये डम्पिंग हे खूप मोठ्या प्रमाणात होत होतं आणि या डम्पिंग पासून वाचण्यासाठी ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी आली आणि या ग्राफ्टिंगची रोपं लागवड करून यांनी टोमॅटो उत्पादन घेतलं. परंतु आज ज्यांचे ग्राफ्टिंगचे प्लॉट सुरू होत आहेत त्यांच्यासाठीचा माझ्या हिशोबाने जो आम्ही खर्च काढला होता, रोपाचा खर्च 10 रुपये, ते लावण्यासाठीचा 1 रुपया, त्याच्यासाठी काडी लावणं, त्याला बांधणं हा परत 1 रुपया, असं 10 ते 12 रुपये हे या शेतकऱ्यांनी जास्तीचे खर्च केलेले आहेत प्रत्येक रोपाच्या मागे, म्हणजे एकरी 50 ते 60 हजार रुपये या रोपांच्या मध्ये जास्तीचे खर्च केले. प्रति कॅरेट या शेतकऱ्यांना 300 रुपये भाव मिळणं गरजेचं आहे. तर कुठं या शेतकऱ्यांना थोडेफार तरी पैसे मिळतील किंवा निदान खर्च निघून थोडे शिल्लक राहतील. जर 300 रुपयाच्या खाली दर मिळत असेल तर या शेतकऱ्यांसाठी खूप अडचणीचं ठरू शकतं. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट तुमच्यासाठी सांगेल की जे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहेत या शेतकऱ्यांनी आता दर कमी आहेत, दर कमी असतील किंवा पुढे दर कमी राहतील या दृष्टीने न काम करता तुमचे प्लॉट हे जास्त काळापर्यंत चालू शकतात आणि त्याच्यासाठी तुमचे मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस तुम्हाला करत राहणं गरजेचं आहे. जरी आता नाशिक सारख्या भागामध्ये प्रचंड पाऊस, काल खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, आज पावसाने उघडीप दिली, पाऊस थोडाफार कमी पडला, उद्या कमी पडून परवा दिवशीपासून चांगलं ऊन पडायला सुरुवात होईल. याच्यामुळे काय होईल, जरी पाऊस पडला असला आणि आपलं नुकसान होत असलं, तुम्ही जर चांगल्या प्रकारच्या बुरशीनाशकांच्या फवारणी करू शकला असाल, जे मागच्या आठवड्यात मी सांगितलं होतं जैविक बुरशीनाशक आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक यांचं जर कॉम्बिनेशन तुम्ही व्यवस्थित प्रकारे वेळेनुसार करू शकला असता तर तुम्हाला नक्की याच्यामध्ये फायदा मिळालेला असेल, चांगला मिळेल. 2 दिवसामध्ये पाऊस थांबतोय, आज बऱ्यापैकी कमी झाला होता, उद्या चांगला कमी होईल आणि त्याच्यामुळे आपले प्लॉट हे चांगले टिकतील. तुम्ही जे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहेत त्या खास शेतकऱ्यांनी इथून पुढच्या नियोजनामध्ये प्लॉट सुरू झाला, कलर येण्यासाठी सुरुवात झाली की मॅनेजमेंट ढिलं पडून देऊ नका. तुमचे प्लॉट जास्त काळापर्यंत चालवा, जेणेकरून तुमची उत्पादकता ही प्रति एकर 2500 कॅरेट 3000 कॅरेटच्या घरात जाईल. आणि बऱ्यापैकी जेवढे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहेत त्याच्याप्रमाणे माहितीप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे हे योगी 35 या व्हरायटीचे प्लॉट जास्त आहे. त्याच्यानंतर काही लोकांनी 108 लावले आणि काही ठिकाणी आर्यमानला सुद्धा ग्राफ्टिंग या ठिकाणी केलेलं आहे. परंतु योगी 35 ही व्हरायटी जर असेल आणि हे बाकीचे ही व्हरायटी जास्त काळापर्यंत चालू शकतात, खास करून योगी 35. त्याच्यामुळे ग्राफ्टिंग केलेले प्लॉटवरती दुर्लक्ष करू नका. आता बुरशीनाशकांच्या फवारणी, बुडपाला काढणं याच्याकडे बारकाईने लक्ष द्या. त्याची जी मुळे आहे ती खालची जी वाढत होती ती कट करा. आता पाऊस पडल्यानंतर पाऊस पडत असताना खालच्या मुळ्या ग्राफ्टिंगच्या तिथं खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या असू शकतात, कारण वातावरण हे अतिशय त्याच्यासाठी पोषक होतं. आणि म्हणून तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये काळजी घेऊन हे जे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहेत ते मेंटेन करा. बुरशीनाशकांचा वापर करा किंवा न्यूट्रिशन पण याच्यासाठी चांगलं द्या. खास करून जैविक बुरशीनाशक आणि जैविक जे बायो फर्टिलायझर आहे, जीवाणू आहे, याचा वापर इथून पुढच्या काळात जास्त करा, जेणेकरून अपटेक हा खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि हे ग्राफ्टिंगचे प्लॉट वाचले तर माझा जो याच्यामधला गेल्या वर्षीचा आमचा एक्सपिरियन्स आहे, जे आपले शेतकरी होते ग्राफ्टिंगचे प्लॉट लावलेले, यांचे जे प्लॉट होते ते आम्ही जानेवारी एंडिंग अगदी फेब्रुवारीच्या 15 फेब्रुवारीपर्यंत हे प्लॉट चालवले होते. याच्यामुळं बाजाराची जी संधी आहे सध्या जरी कमी असली, जरी आता सप्टेंबर महिना संपला आणि ऑक्टोबर महिना सुरू होतोय, या ऑक्टोबर महिन्यात देखील बाजाराचे टोमॅटोचे बाजार हे कमी राहण्याची शक्यता जास्त आहे. असं काही खूप मोठा फेरबदल होऊन खूप मोठे बाजार वाढतील असं तरी चित्र एकंदरीत ऑक्टोबर महिन्यामध्ये तयार होण्यासाठीच पोषक वातावरण वाटत नाही. परंतु जरी वाढले तरी आपली संधी आपल्याला मिळणारच आहे. जरी कमी राहिले तरी माझं तुमच्यासाठी एक सांगणं आहे, जे ग्राफ्टिंगचे खास प्लॉट आहेत त्यांनी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर एंडिंग पर्यंत आपले प्लॉट हे चालतील याच्यासाठीची तुमचं नियोजन इथून पुढच्या काळात करत राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं या लोकांना याच्यामध्ये संधी आहे. सर पाऊस, सुहास पिलानी म्हणताय सर पाऊस चालू आहे आमच्याकडे. ओके सुहासजी, तुमच्याकडे पाऊस आहे. तसंच आमच्या आज तरी बारामतीमध्ये किंवा आमच्या परिसरामध्ये पाऊस काही एवढा नव्हता, म्हणजे थांबलेला आहे. परंतु बऱ्याचशा भागामध्ये आजही पावसाचं वातावरण होतं, उद्या पण असेल आणि त्याच्यानंतर पावसाचं वातावरण थोडंसं कमी सांगतंय अशा पद्धती आहे. परंतु सर्वात जास्त पाऊस या वर्षी पडलाय मराठवाडा, विदर्भाचा काय भाग आणि सोलापूर जिल्हा. प्रचंड पाऊस आणि प्रचंड या ठिकाणी महापुरामुळे आणि लोकांची झालेली आहे. आपले शेतकरी बांधव याच्यामध्ये प्रचंड अडकलेले आहेत, गावाच्या गाव पाण्याखाली आहेत, शेती वाहून अक्षरशः खरडून गेली, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्याच्यामध्ये दुर्भाग्यानं आपल्या शी कनेक्टेड असलेले बरेचसे शेतकरी याच्यामध्ये कनेक्टेड आहेत. खरं तर या लोकांना भेटून यांच्यापर्यंत व्हिडिओ आणि मदतीचे या प्रयत्न करणं गरजेचं होतं. शासन आणि जी यंत्रणा आहे, बरेचसे सेवाभावी संस्था देखील याच्यामध्ये काम करतायत. आपणही फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून मी अशा शेतकऱ्यांशी फोनवरून बोलण्याचा प्रयत्न करतोय. खूप शेतकऱ्यांशी बोललो. बार्शी तालुक्यातले आपले शेतकरी आहेत, सीना नदीच्या काठाला असलेले शेती किंवा सीना नदीचा जो परिसर आहे याच्यामध्ये असलेले मोहोळ तालुक्यातले आपले शेतकरी आहेत, माढा तालुक्यातले काही शेतकरी आहेत जे पण या पुराचा फटका त्यांना देखील बसला, पण माढा तालुक्यामध्ये खूप कमी प्रमाणातले शेतकरी आपल्या कनेक्टेड होते, त्यांच्याशी बोललो. बार्शी तालुक्यातले आमच्या शेतकऱ्यांशी बोललो, खास करून आमचे द्राक्ष बागायतदार बंधू त्या भागातले आहेत आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आमचे मित्र तिथले, त्यांनी काही शेतकऱ्यांशी म्हणजे आमचे मित्र उमेश चव्हाण यांनी देखील तिथल्या काही शेतकऱ्यांशी बोलणं करून दिलं. शेतकरी मित्रांनो, मी मागा व्हिडिओ पण केला होता, आपण या महापुरामधून पण खूप चांगल्या प्रकारे बाहेर पडू शकतो. कुठलाही धीर सोडू नका. सध्या जो जे काय वाईट काळ आहे तो जाणार आहे आणि खूप चांगला काळ पुढच्या काळामध्ये आपल्याला येणार आहे. त्याच्यामुळे आशा सोडू नका. आणि आपण शेतकरी कधी आशा सोडत नाही. आपण नेहमी चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीने पुढच्या कामासाठी काम करतो. आता जरी हा महापूर आला, पाऊस पडला, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, बऱ्याचशा ठिकाणी न भरून येणारी हानी झाली आहे, तरी देखील अशा ठिकाणी देखील आपण हिमतीने उभा राहू. आणि यासाठी आपल्या सर्व शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे, तुम्ही आज माझा लाईव्ह बघत असाल, काही लोकांनी नंतर न पाहतील, ज्या भागामध्ये हा पाऊस नाहीये त्या भागातल्या शेतकऱ्यांनी किंवा त्या भागातल्या जर त्या भागामध्ये तुमचे जे शेतकरी मित्र आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून झाले असतील, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती देखील असतील, तर त्या शेतकऱ्यांना आधार द्यायचं काम करा. नक्कीच पैसा आणि ते झालेलं नुकसान आपण कधीही भरून काढू शकत नाही, पण त्या शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि आपला जो स्वभाव आहे, आपण समाजात एकत्रित सामूहिकरित्या राहणारे लोक आहोत. जर समाजामध्ये जर चांगला असेल तर आपल्याला पण एनर्जी येते, अरे त्याचं चांगलं म्हणजे आपले पण चांगलं. अशा पद्धतीने आपण त्या शेतकऱ्यांना सहकार्य करा, फोन करा, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्यांना धीर द्यायचा प्रयत्न करा. प्रत्यक्ष भेटणं होच असं काही नसतं. मला भेटणं शक्य झालं नाही कारण जो नर्सरी ट्रेनिंग प्रोग्राम याच्यामध्ये धावपळ सुरू आहे याच्यामुळे, पण मी रोज जेवढ्या शेतकऱ्यांना फोनवरती बोलणं होईल, आपले जे ग्रुप आहे त्याच्यातले जे शेतकरी आहेत त्यांच्याशी फोन करण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच तुम्ही जर त्या या भागातले काही शेतकरी असतील तर त्यांनी देखील आपले मेसेज करा, फोन करा, काय मदत लागत असेल तर सांगा, आपण शेतकरी मित्रांच्या माध्यमातून करू, नक्की त्याच्यामध्ये पोहोचायचा प्रयत्न करणार आहोत. संदीप म्हणतात सर आता नवीन लागवडचा चान्स आहे का? हो, लागवड करण्यासाठी त्या तारखा आपण कधी दिलेल्या नाहीत, त्याच्यामुळे एक आहे जो आता पाऊस पडलाय, जो आता नुकसानकारक पाऊस बऱ्याच ठिकाणी झालाय, फक्त महाराष्ट्रात नाही बाकीच्या राज्यात देखील याचं नुकसान आहे. त्याच्यामुळं लागवडीसाठी संधी टोमॅटोच्या बाबतीत तर नक्की आहे असं मला वाटतं. खास करून जो टेंटेटिव्ह अभ्यास आहे किंवा जो काही आताचा हे लागतोय याच्यानुसार मला असं वाटतं प्रामाणिकपणे, पण तो बाजारभावाचा अंदाज पुन्हा एकदा तुम्ही धरचाल आणि त्याच्यानुसार लागवडी करचाल, पण तसं करू नका, तुमचा तुम्ही अभ्यास करा. पण मला असं वाटतं की डिसेंबर जानेवारी या 2 महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे चांगल्या प्रकारे राहण्याची शक्यता असू शकते, कारण हा जो पाऊस आहे याच्यामुळे झालेला नुकसान, त्याच्यामुळं संधी लागवडीची आहे का तर नक्की आहे. टोमॅटोची लागवड तुम्ही आता करू शकता, पण ज्या व्हरायटी तुम्हाला चांगल्या दर्जाचं उत्पादन देऊ शकतात, इथून पुढचा काळ हा जरी रिटर्न मान्सून संपला तरी थंडीचा असू शकतो आणि याच्यामुळं त्याच्यावरती होणारे परिणाम त्यानुसार तुम्हाला निवडायला लागणार व्हरायटी आणि कुठल्या मार्केटला आपण नियोजन करणार आहोत याच्यानुसार तुम्हाला नियोजन करावं लागेल. जर आता पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडलाय, ते तयार नसेल, चिखलात लागवड करणार असाल, बेड काढायला लागते, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येतात, कुणी तर त्यांना लागवडीच्या तारखा पण दिलेल्या आहेत बाजारभावाच्या अंदाजानुसार. तर या शेतकऱ्यांचा फोन येतो, तर जुन्या बेडवरती लागवड करू का, किंवा पाऊस खूप पडलाय, आता काय मल्चिंग टाकता येत नाही, चिखल आहे, याच्यात रोपं लावून घेतो आणि परत मल्चिंग टाकतो, या पद्धतीच्या लागवडी करण्यामध्ये घाई करू नका. हा बाजारभाव मिळतील नाही मिळतील माहित नाही, परंतु तुम्ही लागवड करत असताना ज्या बेसिक गोष्टी आहेत, जमिनीच तयार आहे, बेड प्रिपरेशन आहे, लागवडीतलं अंतर आहे, रोपं चांगल्या दर्जाची निवडणे, ह्या सगळ्या गोष्टी का विसरतात? हा तुम्ही किती जरी दर मिळाला तर ह्या गोष्टी भरून काढू शकत नाही, त्याच्यामुळे तुमचं उत्पादनावरती परत खर्च जास्त होत असतो. त्याच्यामुळे थोडंसं वाट बघा, जर शेत तयार नसेल तर वाट पहा, 8-10 दिवस पाऊस थांबेल आणि त्याच्यानंतर लागवड करा. तोपर्यंत रोपं ठेवा, रोपांवरती स्प्रे करा व्यवस्थितपणे, त्याची वाढ जास्त होणार नाही आणि त्याच्यावरती कीड येणार नाही जर रोपं आणून ठेवलेली असली तरी सुद्धा. परंतु विनाकारण चुकीच्या प्रॅक्टिस फॉलो करून काही गडबडीत लागवडी करू नका असं मला म्हणायचं. राजेंद्र कुरकुडे नमस्कार सर. संदीप सर म्हणतात विरांग मराठी कशी आहे? विरांग मराठी लिहिले पण यांना विरांग व्हरायटी म्हणायचं असेल तर विरांग ही चांगली व्हरायटी आहे, तुम्ही लावू शकता. चांगल्या त्याला बाजारात मागणी देखील व्यापाऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात असतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, विरांग लावल्यानंतर त्याला चालू होण्यासाठी 85 ते 90 दिवस लागतात आणि हा माल टप्प्याटप्प्याने हळूहळू हार्वेस्टिंग होत असतो, एकदम चांगलं उत्पादन याच्यामध्ये निघत नाही. कारल्याच्या बेडवर लागवड करायची आहे, करू शकता, काय अडचण नाही. पण कारल्याला जर निमॅटोड झालेला असेल तुमच्या तर मात्र इथं टोमॅटोची लागवड करू नका, कारण तर कारल्यामध्ये निमॅटोड खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याच्यानंतर नुकसान हे तुमच्या टोमॅटोच्या बाबतीत पण नक्की होईल. मित्रांनो, अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. अजून मुद्दामून प्रेझेंटेशन काय तयार केलं नव्हतं, कारण की सकाळपासून प्रेझेंटेशन करतोय ते म्हणजे नर्सरी ट्रेनिंगच्या प्रोग्राम संदर्भातलं, ते काय आपल्या कामाचं नव्हतं म्हणून मी याच्यामध्ये घेतलेलं नाही. बरेचसे प्रश्न आहेत, आजही काही शेतकऱ्यांचे रिप्लाय टाकायचे राहिलेले आहेत दिवसभरामध्ये. मी टाकतो म्हणलेलं, काल रविवार पण होता, कालचीही काम राहिली होती, मला वाटतं त्याच्यातलेच काय प्रश्न घेतले तरी चालतील. आता काय फोटो पाठवलेले आहेत, ते फोटो काय तुम्हाला याच्यावरती कनेक्ट न केल्यामुळे दाखवता येणार नाहीत, परंतु जे शेतकऱ्यांनी फोटो पाठवलेत किंवा व्हिडिओ पाठवले त्याच्यात असं दिसतंय की पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात बुडातला जो पाला आहे आणि अर्ध्यापर्यंत टोमॅटोच्या हा पाला जळत आलेला आहे, त्याच्यावरती करपा दोन्ही प्रकारचे लेट ब्लाइट, अर्ली ब्लाइट हे दोन्ही रोग आलेत आणि त्याच्यामुळे पानं गळून गेलेत. आपण नेहमी त्यासाठी सांगत होतो की बुड पाला काढून घेणं गरजेचं आहे. तुमचं ग्राफ्टिंगचे रोप असते तर साधी असू द्या, कुठलीही व्हरायटी असू द्या, बुड पाला काढला तर ह्या कितीही मोठ्या पावसात देखील खालच्या बुडातला पाला काढल्यामुळे तिथं फवारणी केलेली औषधे व्यवस्थित पचतायत आणि याच्यामुळे रोग हा आटोक्यात राहतोय. त्याच्यामुळे बुडपाला काढणं गरजेचं आहे. अशा जिथं हा करपा येतोय, खालून पानं पूर्णपणे करपलेले आहेत किंवा त्याच्यावरती रोग आलेला आहे, अशा ठिकाणी जर पाऊस असेल तर ब्ल्यू कॉपर अधिक M45 किंवा कुप्रोफिक्स अशा प्रकारच्या औषधाची फवारणी करा, जो कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असतील. आणि पाऊस थांबल्यानंतर जे आता ऊन पडेल उद्या परवा, याच्यामध्ये ॲक्रोबॅट आणि कोलेरॉन या बुरशीनाशकाची फवारणी याच्यामध्ये करू शकता. जर झॅन्थोमोनासचा करपा असेल तर मात्र इझुकी अधिक M45 अधिक कोसाइड असे 3 प्रकारचे बुरशीनाशक एकत्र करा आणि फवारणी घ्या. आणि दुसरी गोष्ट अशी, मात्र इझुकी आणि याची फवारणी झाल्यानंतर पुढच्या स्प्रेमध्ये तुम्हाला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट कॉम्बिग्रेट जे आहे याची फवारणी करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे पानांमध्ये काळोखी टिकून राहील. अशा पद्धतीने तुम्हाला फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. काही ठिकाणी नवीन लागवड होते, त्या लागवडी करत असताना पण काही काळजी घ्या. बऱ्याच ठिकाणी रोपांवरती लिहोसिन किंवा कल्टारचा वापर केलेला दिसतोय फवारणी करून, कारण पाऊस वातावरण एक तर ढगाळ होतं. तर अशा प्रकारचे रोपं निवडताना पण काळजी घ्या. शेडनेटमध्ये तयार केलेले रोपं निवडू नका फक्त, कारण शेडनेटमध्ये उंची जास्त वाढते अशा दिवसामध्ये आणि त्याच्यावरती त्याला कंट्रोल करण्यासाठी किंवा काडी जाणवण्यासाठी असे ग्रोथ हे रिटार्डंट जे आहे याचा वापर जास्त केलेला असतो आणि त्याचा परिणाम तुम्हाला पुढच्या काळामध्ये टोमॅटोच्या एकूणच वाढीवरती तुम्हाला दिसून येत असतो. त्याच्यामुळे याच्यावरती पण तुम्ही बारकाईने लक्ष द्या. क्वालिटीची रोपं घेण्यासाठी हट्टाहास करा, वेळ लागू द्यात पण चांगल्या दर्जाचे गुणवत्तेचे रोपं निवडा लागवडीच्या दरम्यान. याच्यानंतर लागवड केल्यानंतर जे आळवणी करायचे त्याच्यामध्ये आपलं फॉर्म्युला स्टार्टिंग किटचा वापर अवश्य करा. याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये सुरुवातीच्या ज्या आळवणी करायच्या याचा खर्च देखील कमी येईल, सोबतच तुम्हाला योग्य नियोजन पण त्याच्यामध्ये मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला न्यूट्रिशन खूप चांगल्या प्रकारचं आहे. मुळी वाढीसाठी आपण त्याच्यामध्ये मायक्रोरायझा दिलाय, गोरमो देखील दिलाय. याचा वापर तुम्ही त्याच्यामध्ये रोप लागवडीच्या पहिल्या 10 दिवसामध्ये आवश्यक करू शकता. त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच याच्या माध्यमातून मिळेल. याच्यानंतरच्या काळात नक्कीच 10 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला जीवाणूंचा डोस द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये बायो फर्टिलायझरची जी कॅटेगरी आहे हे सगळे जर तुम्ही दिले तर बेसल डोस टाकलेला असेल किंवा जमिनीमध्ये जे काही न्यूट्रिएंट पडलेले आहेत यांचा अपटेक खूप मोठ्या प्रमाणात होईल. आता सध्या सगळीकडे पाऊस पडतोय, पडल्या सरीतून पाणी वाहतंय, जरी मल्चिंग पेपर असेल तर खालचा मॉइश्चर हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि अशा वेळेस जर वरती सूर्यप्रकाश असेल आणि जर पाण्यातून पाणी बाष्पीभवनाच्या माध्यमातून बाहेर फेकलं जात असेल तरच मुळांच्या द्वारे खालून पाणी घेणार आहे, म्हणजे अपटेक होणार आहे. जर पानांच्या द्वारे बाष्पीभवनाच्या माध्यमातून पाणी बाहेर फेकलं जाणार नसेल, पावसाळी स्थिती असेल, ढगाळ वातावरण असेल, याच्यामध्ये सूर्यप्रकाश मिळत नसेल तर पानातून बाष्पीभवन होणार नाही आणि पर्यायाने अपटेक वाढणार नाही. तुम्ही खालून काही देता, काही जरी दिलं तरी जोपर्यंत पानांच्या माध्यमातून बाष्पीभवन होऊन पाणी बाहेर फेकलं जाणार नाही तोपर्यंत मुळांच्या माध्यमातून पाणी वरती येणार नाही, हे फिक्स लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी फोन करतात, सर खूप पाऊस पडतोय, फवारण्या तर तुम्ही सांगताय पण ड्रिपच्या माध्यमातून काय द्यायला पाहिजे, काय डोस देऊ जेणेकरून अपटेक वाढेल. मित्रांनो, अपटेक असा वाढत नसतो, याच्यासाठी पानांच्या माध्यमातून बाष्पीभवन होऊन बाहेर पाणी बाहेर फेकलं जाणं गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्हाला वाट बघायला पाहिजे सूर्यप्रकाश पडण्याची किंवा पाऊस थांबण्याची. तोपर्यंत तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून विनाकारण वॉटर सोल्युबल खतांचा मारा करू नका किंवा देऊ नका. याच्यामुळे ते अपटेक पण होणार नाही, एसी वाढत राहतो जमिनीतला मुळांच्या कक्षेत ज्यावेळेस सूर्यप्रकाश मिळतो त्यावेळेस देखील खतांचा अपटेक त्याच्यामुळे होत नाही आणि पर्यायानं आपण देत असलेली खतं ही जास्त वाया जातात. त्याच्यामुळं अशा कार्यकाळात तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून काही देण्याची गरज नसते. फक्त तुम्ही जर एकदा बायो फर्टिलायझर कोणत्याही कंपनीचे घ्या, ते जर दिलं तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात. आपण देखील फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून रायझोकेअर सॉइल न्यूट्रिशन किट देतोय. याच्यामध्ये NPK च्या बॅक्टेरिया जे अवेलेबल करून देतील, झिंक कॅल्शियमच्या बॅक्टेरिया या देखील याच्यामध्ये आहेत, सोबत ट्रायकोडर्मा आणि मायक्रोरायझा आपण दिले. त्याच्यामुळं या रायझोकेअर न्यूट्रिशन किटचा किंवा बायो फर्टिलायझरचा वापर तुम्ही अशा कार्यकाळात जर केला तर नक्की त्याचा फायदा आपल्या पिकाला मिळणार. विनाकारण ड्रिपच्या खतांचा मारा अशा काळामध्ये कुणीही करू नका, जेणे तुमचं नुकसान जास्त होईल, फायदा काय त्याच्यामध्ये होणार नाही. अजून काय प्रश्न असतील तर विचारा. आपण याच्या माध्यमातून घेत होते, बरोबर 30 मिनिटं होत आले. ठीक आहे, चला तर मित्रांनो, मग धन्यवाद. आपण थांबूयात आज या ठिकाणी. तुमचं जे काय प्रश्न असतील ते पाठवा. आपण पुढच्या सोमवारी नक्की घेणार आहोत. सोमवारी पण आपला live होईलच, नवीन विषयासोबत तुम्हाला भेटेल. तोपर्यंत धन्यवाद. या पावसाच्या काळात सर्वांनी.